नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. केंद्रीय परिवहन मंत्रालयाने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. त्यामध्ये दुचाकी वाहनधारकांसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस पासून दोन हेल्मेट असणे सक्तीचे करण्यात आलेले आहे. केंद्रीय परिवहन मंत्रालय सध्या नितीनजी गडकरी यांच्या ताब्यात आहे. ते जीव तोडून सर्वांच्याच जीवाचे रक्षण करावे म्हणून प्रयत्नशील असतात. आपल्या भारतात मोठा प्रश्न हा आहे की केवळ वीस ते पंचवीस टक्के वाहनधारकच नियमांचे पालन करतात. बाकी वाहनधारक आणि चालकांच्या बाबत सगळा आनंदी आनंद आहे. मात्र जोपर्यंत आपल्या वाहन चालकांची ही मानसिकता बदलत नाही तोपर्यंत आपल्या देशात आपण कितीही कायदे आणले, काहीही सुधारणा करण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा फारसा परिणाम होईल असे वाटत नाही. आम्ही नेहमी सकारात्मक विचार करतो, पण काही बाबी अशा आहेत की त्याच्यावर आपल्या महान भारतात तरी कधी सुधारणा होतील असे वाटत नाही. आपल्या देशातील अपघातात सर्वात जास्त अपघात दुचाकी वाहनांचे असतात. या अपघातांची कारणेही तुम्हा आम्हाला ठाऊक आहेत. आपल्या येथे दुचाकीवर दोन लोकांना बसण्याची कायदेशीर परवानगी आहे. आतापर्यंत फक्त चालकाच्या डोक्याला हेल्मेटचे बंधन होते. आता नव्या कायद्याप्रमाणे मागे बसणाऱ्यालाही हेल्मेट घालावे लागेल. या हेल्मेटचीही मोठीच गंमत आहे. अनेक शहाणे हेल्मेट ऐवजी साधी प्लास्टिकची टोपी वापरतात, त्यामुळे धड डोकेही झाकले जात नाही. विशेष म्हणजे अशा डुप्लिकेट आणि तथाकथित हेल्मेटवर अजूनही गंभीरपणे कोणतीही कारवाई होत नाही. म्हणजेच यापुढे हेल्मेट सारखेच हेल्मेट असावे, ते मजबूत असावे, I S I mark असावे, हा महत्त्वाचा संदेश वाहन चालकांच्या डोक्यात बसला पाहिजे. दुसरी बाब म्हणजे आपले दीड शहाणे वाहन चालक दोन ऐवजी गाडीवर किमान तिघांना तरी सर्रासपणे बसवतात. काही बहादर तर चार ते साडेचार जणांना बसवून तुफान वेगाने गाडी दामटवतात. यामुळे अपघाताची शक्यता कित्येक पटीने वाढते. या पुढचा मुद्दा सिग्नल तोडणाऱ्या गाढवांचा आहे. आपल्याला समोर जायचे आहे, सिग्नलवर लाल बत्ती दिसत आहे तरी आजूबाजूला पाहून किंवा दुर्लक्ष करून कितीतरी सिग्नल तोडू गाढव सम्राट आपल्या गाड्या बिनदिक्कतपणे पुढे घुसवत असतात. ही गोष्ट जशी आपली जनसंख्या आटोक्यात येत नाही तशीच आटोक्यात न येणारी आहे. या पुढची गोष्ट म्हणजे आता आपल्या देशात अनेक ठिकाणी रस्त्याची दोन भागात विभागणी करणारे द्विभाजक बसवलेले आहेत. त्यामुळे एका बाजूने जाणे आणि दुसऱ्या बाजूने येणे अपेक्षित असते. सुरक्षिततेच्या दृष्टीने ही गोष्ट कितीही महत्वाची असली तरी तशी सवय अजून तरी आपल्या वाहनधारकांना लागलेली नाही. उलट दिशेने वाहन चालवणे हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे. अशा तोऱ्यात वाहन चालवणाऱ्यांचे दररोज हजारोंनी अपघात होतात. त्याला आळा कसा बसेल हा सुद्धा आपल्या समोरील यक्ष प्रश्न आहे. यापुढचा मोठा विषय म्हणजे आपले मोबाईल प्रेम.
कान आणि खांदा यांच्यामध्ये मोबाईल दाबून सडकेकडे तिरका डोळा करून वाहन चालवणारे मोबाईल प्रेमी वेग बहादर आपण काही गुन्हा करीत आहोत असे समजतच नाहीत. याशिवाय महत्वाचे म्हणजे कोणतेही कारण नसताना निव्वळ उन्माद म्हणून तुफान वेगाने गाडी चालवणे हे अपघातांचे सर्वात मोठे कारण आहे. गर्दीच्या ठिकाणी उलट सुलट गाडी चालवून स्वतःबरोबर इतरांचाही जीव धोक्यात घालणारेही कमी नाहीत. एक खास गोष्ट तर आम्ही विसरलोच, ती म्हणजे अनेक वीर बहादर घरून किंवा बारमधून मस्तपैकी झिंगून रस्त्यावर बेदरकारपणे वाहन चालवण्याच्या नादात निरपराध लोकांना मारतात आणि स्वतःही मरतात. आमच्या डोक्यात जे जे धोके शिरलेले आहेत ते ते या खरीखरीमध्ये सांगण्याचा हा आमचा खराखुरा प्रयत्न आहे. आता यावर काय उपाय, तर भारतातील जी काही पोलीस ठाणे आहेत तेथील सर्व पोलिसांना केवळ वाहतूक संचालनाचे काम देण्यात आले तरच या बाबी बंद होऊ शकतील. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.